महाराष्ट्रातील 13 करोड जनतेला नमस्कार. विधानसभेच्या निवडणुकीची तयारी सुरू करण्यात आली आहे. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आम समाजातील नागरिकांनी सुद्धा सहभाग घ्यावा यासाठी सैनिक समाज पार्टीने आपापल्या क्षेत्राच्या नियोजन करून विभाग तयार केले आहेत. त्यामुळे सैनिक समाज पार्टी ही एक सर्वसमावेशक पार्टी आहे. हा सायकॉलॉजीचा इफेक्ट आहे की जर संघटित व्यक्ती आला तो निर्भय होतो, निडर होतो, धैर्यवान होतो आणि लीडर होतो. हा सोशॉलॉजीचा सिद्धांत आहे. फक्त एकट्या व्यक्तीला तू निर्भय होय असं म्हणण्याऐवजी practically he has to join संघटना. संघटनेतला माणूस हिंमतबाज होतो. हा सोशॉलॉजीचा सिद्धांत आहे, प्रिन्सिपल आहे. त्यामुळे सैनिक समाज पार्टीने आम समाजातील सर्व समाजाला, आम समाजातील सर्व समाजाला एकत्र येण्यासाठी एक मार्ग दाखवला आहे, संघटित होण्यासाठी मार्ग दाखवला आहे. त्यामुळे आता 31 विभाग तयार केले आहेत, ज्याप्रमाणे उदाहरणार्थ सैनिक आणि वारकरी समाज पार्टी, सैनिक आणि शेतकरी समाज पार्टी, सैनिक आणि न्यायव्यवस्थेत कार्यरत समाज पार्टी, सैनिक आणि टेक्निकल व्यवसायात कार्यरत असणारा समाज पार्टी, सैनिक आणि उद्योजक समाज पार्टी, सैनिक आणि याप्रमाणे 31 विभाग केले आहेत. हे 31 विभाग आमच्या आमच्या समस्याप्रमाणे केले आहेत. तरी पण त्यामध्ये आम्ही आपल्या सूचनाचं, सल्ल्याचं स्वागत करणार आहोत. त्यामुळे सैनिक समाज पार्टीच्या कोणत्या विभागात आपण आहोत, कोणत्या विभागात आपण योग्य आहोत, कोणत्या विभागात आपल्याला जाणं गरजेचं आहे, कारण सैनिक समाज पार्टीचं एकमेव ध्येय आहे की आम समाजातील नागरिकाला राजकारणात सक्रिय करायचं आहे.
आम समाजातील नागरिक राजकारणात सक्रिय झाल्यावर खरी लोकशाही येणार आहे, लोकशाहीचं संरक्षण होणार आहे, भारतीय राज्यघटनेची तंतोतंत अंमलबजावणी होणार आहे. जे निवडणुकीत पैशाचा पाऊस पडतात हे राज्यघटनेत नमूद नाही, मग ते का करतात? त्यांना नाव ठेवून त्यांच्यावर केस दाखल करून ते थांबणार नाहीत, कारण त्यांना हे 70 वर्षापासून लागलेली कीड आहे. मग ती कीड कशी दूर करायची? तर त्यांना सत्तेतून बाहेर करायचं, राजकीय स्ट्रीममधून बाहेर करायचं, राजकीय सिस्टममधून बाहेर करायचं. इवन दो त्यांच्या 4 पिढ्या जरी राजकारणात गेल्या असल्या तरी त्यांची ही प्रवृत्ती, त्यांना ही समज नसल्यामुळे भारतीय राज्यघटनेतील तरतुदीचं ज्ञान नसलं तरी, कारण तर नाही म्हणून ते मतदारांना पैसे वाटतात आणि मतदाराकडून बळजबरीने निवडून जातात. मग याला उपाय सैनिक समाज पार्टीने केला आहे. आम समाजामध्ये सुशिक्षित नागरिकाचा खूप मोठा भरणा आहे. आम समाजातील नागरिक अडाणी नाही. आम समाजातील नागरिक हा भारतीय राज्यघटनेचा अभ्यास केलेला आहे. आम समाजातील नागरिक ज्ञानेश्वरीचा अभ्यास केलेला आहे. आम समाजातले नागरिकाने भगवद्गीतेचा अभ्यास केला आहे, रामायण महाभारताचा अभ्यास केलेला आहे. त्यामुळे आम समाजातील नागरिक अतिशय तज्ज्ञ आहे, सुज्ञ आहे. मग त्याच्या ज्ञानाचा समाजासाठी, देशासाठी उपयोग व्हावा, वापर व्हावा म्हणून सैनिक समाज पार्टीने त्यालाच पार्टीमध्ये घेण्याचं ठरवलं आहे. आणि त्याचा उपयोग केव्हा होईल? जेव्हा त्याच्या हातात लीडरशिप दिल्या जाईल. म्हणून सैनिक समाज पार्टीने असे आज 31 विभाग पाडले आहेत. 31 विभागाचं वाचन करावं, व्हिडिओचं वाचन करावं वा ऐकावा आणि यामध्ये सूचना कळवाव्यात, फोन करून कळवाव्यात, पोस्ट टाकून कळवाव्यात आणि आपण ही विधानसभेच्या निवडणुकीची पूर्वतयारी सुरू केलेली आहे. त्यामुळे सर्व म्हणून मी सुरुवातीला 13 करोड जनतेला नमस्कार घातला आहे आणि आपल्याला ही निवडणूक सज्जनाच्या मताने जिंकायची आहे. म्हणून हे पाऊस पाडणारे बाहेर जाणार आहेत, कारण सज्जनाच्या मताने सज्जन उमेदवार निवडून आणायचाच आहे, तरच सैनिक समाज पार्टीचं ध्येय साध्य होईल. सैनिक समाज पार्टी या दृष्टीने 13 करोड जनतेमध्ये असणारा सज्जन मतदार आपला सज्जन उमेदवार पाठवून 200+ आमदार निवडून येतील ही खात्री आहे. म्हणून मी सुरुवातीला 13 करोड सज्जन जनतेला नमस्कार घातला आहे. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीच्या विभागाचा विजय असो.